समारंभाचा कार्यक्रम आपण अचानक ठरवलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक SM Pathan sir हे आपल्याला लाभलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री SL Pawar sir हे देखील आपल्याला लाभलेले आहेत. तसेच सर्वांचे गुरुवर्य, माझे पण गुरु आणि तुमचे सर्वांचे गुरु प्राध्यापक गुले सर असतील, प्राध्यापक चौरे सर हे देखील आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. तर आता हा जो कार्यक्रम आहे तो निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही 12वीमधनं फक्त निरोप घेत आहात, पण तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर फक्त 12वी सोडली तर निरोप नाही, तर पुढे प्रत्येक करिअर तुम्हाला करत असताना कुठलीही फील्ड असेल तुमची, तर त्या फील्डमध्ये जात असताना तुम्हाला फायनल इयरला प्रत्येक वर्षी निरोप समारंभ असतो किंवा वेलकमचा कार्यक्रम असतो. हा याच्यासाठी असतो की welcome याच्यासाठी असतो की येणाऱ्या नवीन विद्यार्थ्याला कॉलेजविषयी काय माहिती आहे आणि निरोप समारंभ सांगत असताना तुम्ही नवीन विद्यार्थ्याला काय ते माहिती देणार आहे, याच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला असतो. आता हा निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण जो अचानक ठेवलेला आहे, तर याच्यासाठी आपण हा ठेवलेला कार्यक्रम आहे की जेणेकरून तुम्हाला आफ्टर 12वीच्या नंतर काय करायचे, करिअरमध्ये काय गोष्टी करायचे, ते तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे की 12वी नंतर काय चॉईस करायचे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फील्ड निवडत असतो. सगळ्यात महत्वाची फील्ड म्हटलं की आपण म्हणतो की इंजिनिअरिंग फील्ड असेल, मेडिकल फील्ड असेल किंवा MPSC, UPSC असेल, तर अशा वेगळ्या फील्ड जर आपल्याला चॉईस करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं आहे की आता जो पॅटर्न आलेला आहे 2 वर्षापूर्वी की आपल्याला ग्रुपिंग महत्वाची आहे आणि ग्रुपिंग करण्यासाठी तुम्हाला राहिलेले हे 8-10 दिवस आहेत. तर या 8-10 दिवसामध्ये तुम्ही अभ्यास करून प्रत्येक विषयामध्ये PCMB ग्रुपमध्ये तुम्हाला ग्रुपिंग होणं गरजेचं आहे. म्हणजे 50% मार्क घेणं गरजेचं आहे. जसे की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ असेल तर मॅथ असेल तर तुमचं त्याच्यामध्ये की 50% मार्क घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्रुपिंगच्या नंतर तुमचं पर्सेंटेज कमी जास्त होणार आहे. कोणाला 80% पडतील, कोणाला 95 पडतील, कोणाला 90 पडतील, कोणाला 75 पडतील. पर्सेंटेजच्या नंतर तुम्हाला करिअरमध्ये काय करायचं आहे हे ध्येय ठरवणं सगळ्यात महत्वाचं आहे. कुठलीही गोष्ट करत असताना आपलं ध्येय हे महत्वाचं आहे. आपण जीवनामध्ये सक्सेस होत असताना जर आपल्याकडे ध्येय नसेल तर आपण कुठलीही गोष्ट ही साध्य करू शकत नाही. असं म्हटलं जातं, जर ध्येय नसेल तर ध्येयविना मत नाही, मतीविना वित्त केले सारे अनर्थ हे एका अनर्थने केलं, असं म्हटलेलं आहे पोथी पुराणामध्ये. तसं आपलं ध्येय जर नसेल तर आपण कुठला रस्ता गाठतो हे आपल्याला माहित नसतं. त्यासाठी आपल्याला रस्ता गाठणं महत्वाचं काम आहे. आणि आम्हा सर्व शिक्षकाचं काम काय असतं की तुम्हाला फक्त रस्ता दाखवणं. आम्ही एकाच जागी थांबलेला असतो, पण याच्यामध्ये जसं की आपण रस्त्याचं उदाहरण तुम्हाला मी वर्गामध्ये पण बऱ्याच वेळेस दिलेलं आहे की रस्ता आहे तसा राहतो, पण त्याच्याकडून व्हेकल येणार जाणार असतात किती पण. तसं दरवर्षी विद्यार्थी आमच्या हाताखालून येतात जातात, पण आमचं काम काय आहे की तुम्हाला फक्त मार्ग दाखवणे आणि त्या मार्गाने तुम्ही व्यवस्थित चालले का नाही हे तुमच्याकडे डिपेंड आहे. ते किती किती तुम्ही आत्मसात केलेलं आहे. आम्ही सांगितलेल्या काही चांगल्या गोष्टी असतील, काही वाईट गोष्टी असतील. आता चौरे सर म्हटलेलं आहे की निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. आता फिजिक्सच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनलचं न्यूट्रल होतं. तसं जीवनामध्ये काही गोष्टी निगेटिव्ह आणाव्या लागतात, काही पॉझिटिव्ह. तुम्ही प्रत्येक MPSC, UPSC झालेला जो काही अधिकारी असणार आहे तो 10वीमध्ये फेल झालेला आहे, म्हणजे त्याच्या मनामध्ये पहिल्यांदा निगेटिव्हिटी आहे आणि नंतर तो पॉझिटिव्हिटी गाठत असतो. म्हणजे कुठलंही ध्येय साध्य करत असताना पहिल्यांदा आपल्याला अपयश पचवावं लागतं आणि अपयश पचवल्यानंतरच यशाची शिखर आपल्याला गाठता येते. तसं तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये जायचं असेल तर भरपूर फील्ड आहेत. MBBS असेल, BDS असेल, BH असेल, ऑर्थो असेल, अशा वेगळ्या प्रकारच्या फील्ड्स आहेत. तर त्या फील्डमध्ये जाण्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. नीटच्या एक्झाममध्ये ओपन कॅन्डिडेट असतील तर त्यांना 625 प्लस मार्क येणं गरजेचं आहे. कॅटेगरीमधले कॅन्डिडेट असतील तर त्यांना 450 ते 525 मार्क येणं गरजेचं आहे. तर या रँकमध्ये आपण कुठल्या स्टेजला आहे हे विचार करणं तुमच्याकडे सध्या ती मनस्थिती तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला नीट नाही जमत तर जेईकडे तुम्ही होऊ शकता. जर मॅथमॅटिक्स विषय असेल तर ऍडव्हान्स जेई असेल किंवा मेन्स असेल, याच्यामधनं तुम्ही एक्झाम तयारी करत असताना त्या देखील एक्झाम देणं गरजेचं आहे. मग तुम्ही जेई किंवा ऍडव्हान्स एक्झाम जर दिली असेल, मॅथमॅटिक्स विषय असेल तर त्याच्यामधून तुम्हाला त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग करता येते चांगल्या कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला. नंतर आपल्याकडे मेन विषय आहे क्रॉप सायन्स. क्रॉप सायन्स हा विषय याच्यासाठी आहे की पहिला हा विषय पश्चिम महाराष्ट्रामध्ये असायचा आणि भरपूर फीस असायची. त्या मानाने आपल्या कॉलेजची फीस पण कमी आहे. आणि हा विषय याच्यासाठी आपण ठेवलेला आपल्या ग्रामीण भागामध्ये की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हे आपलं 2 नंबरचं कॉलेज आहे येडशीच्या नंतरचं, की जिथं क्रॉप सायन्स हा विषय आहे. आणि ह्या क्रॉप सायन्स विषयाचे काही आपल्या ग्रामीण भागामधले ज्यांचे आई वडील हे फक्त शिकलेले आहेत त्यांनाच माहिती की क्रॉप सायन्स नेमकं काय असतं. पण जे गरीब आहेत किंवा जे असुशिक्षित पालक आहेत तर त्यांना माहित नाही की नेमकं क्रॉप सायन्स वरून काय काय फील्ड आहे. तर क्रॉप सायन्स हा नेमका ॲग्रीशी रिलेटेड सब्जेक्ट आहे असं नाही, त्याच्यावर भरपूर आपल्याला काही ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, कृषी अधिकारी असेल, अशा वेगळ्या प्रकारच्या पोस्ट घेता येतात. डेअरी सायन्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बीएससी करायची असेल तर डेअरी सायन्स टर्मला आहे, वेटरनरी सायन्स आहे. म्हणजे आफ्टर क्रॉपच्या नंतर फक्त क्रॉप सायन्स झाल्यावर बीएससी किंवा अदर जनरल कोर्स करायचे असं नाही, तर तुम्ही अदर काही डेअरी कोर्स असतील किंवा वेटरनरीचे कोर्स असतील, अशा प्रकारचे ग्रॅज्युएशन कोर्स देखील तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. नंतर तुम्ही कृषी सहाय्यक जर झालेला असेल तर कृषी सहाय्यक थ्रू काही एमपीएससीच्या परीक्षा असतात. पण एमपीएससीच्या परीक्षेमध्ये जर तुम्ही इलेक्ट्रिकल अँड टीसीई जर केलेलं असेल, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन, तर त्याच्यामध्ये देखील स्पर्धा परीक्षेमध्ये भरपूर जॉब तुम्हाला पाहायला भेटतात. म्हणजे असं नाही की फक्त आपला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषय आहे मग आपण फक्त क्रॉप मार्कासाठी ठेवले का, असं काय नाही. क्रॉप विषय हा तुम्हाला पुढे लाईफमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय येणार आहे पहा, तुमचं जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे तो येणार आहे आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये हा क्रॉप सायन्स विषय मोडला जातो. त्याच्यामधून तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त प्रकारच्या कुठल्याही ऑपॉर्च्युनिटी किंवा कुठलाही जॉब तुम्हाला त्याच्यापासून भेटू शकतो. नंतर काही विद्यार्थी म्हणतात सर आता नीट झालं, जेई झालं, पण आपल्याला हेच करायचं नाही, दुसरं काय करायचं? बरोबर आहे. एखाद्याला नीट नाही जमलं, जेई नाही जमलं तर तुम्हाला साधारण 2 सीईटी आहे, तुम्हाला क्लासमध्ये वारंवार सांगितलेलं आहे, एमएस सीईटी आणि बीएससी नर्सिंग. अशा प्रकारच्या सीईटीला जर तुम्हाला चांगलं पर्सेंटाईल पडलं, 92 ते 97च्या मध्ये पर्सेंटाईल जर पडलेलं असेल तर कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचा नंबर लागू शकतो. आणि त्याच्यापेक्षा कमी जर पर्सेंटेज पडलेलं असेल तर मॅनेजमेंट कोट्यामधून तुम्हाला 80 ते 85% जर पर्सेंटाईल असेल तर मॅनेजमेंट कोट्यामधून तुम्हाला ऍडमिशन भेटू शकतं. म्हणजे असे वेगळ्या प्रकारचे फील्ड आहे. तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं काय आहे की तुम्ही परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क घ्या आणि मार्क घेतल्यानंतर तुम्हाला जर पुढे काही अडचणी आले तर पवार सर असतील, घुले सर असतील, चौरे सर असतील किंवा पठाण सर असतील किंवा मी असेल, तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला मदत केली जाईल. कॉलेजच्या ऍडमिशनच्या वेळेस असेल किंवा काही आर्थिक मदत असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत केली जाते. आणि सर्व कॉलेजच्या वतीने, प्राचार्यांच्या वतीने व संस्थाचालकाच्या वतीने व शिक्षकाच्या वतीने सर्वांना 12वीच्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो.